मित्रांनो, नागपंचमी हा सण मनुष्य आणि प्राणी यांच्यातील असणारं नातं साजरी करणारा सण आहे, ज्यात नागदेवतेची पूजा केली जाते. हिंदू संस्कृतीत देवी देवता प्रत्येक नाती गोती यांच्याशी जोडलेले सण आहेत, ज्यामुळे त्यातील महत्व जोपासलं जातं. एवढंच काय, तर आपल्या धर्मात संपूर्ण सृष्टीला देवाच्या रूपात पाहिलं जातं आणि प्रत्येक प्राणी, वनस्पती यांच्याशी जोडलेले सण देखील साजरे केले जातात, ज्यामागे आस्था तर असतेच, पण यामुळे पर्यावरणाशी जोडण्याचं काम होतं व हे संस्कार पुढच्या पिढीपर्यंत देखील पोहोचवले जातात. तर असाच एक सण ज्यात नागांची पूजा केली जाते तो म्हणजे नागपंचमी. नाग या प्राण्याची भीती दूर होऊन आदर व पूज्य भावना रुजवण्यासाठी हा सण केला जातो. श्रावण महिन्याच्या शुद्ध पक्षाच्या पंचमीला नागपंचमी साजरी केली जाते. या दिवशी घरोघरी नागदेवतेची पूजा केली जाते. मित्रांनो, नागाला शंकराच्या गळ्यातील हाराचं स्थान आहे, तर साक्षात भगवान विष्णू यांची शय्या म्हणून देखील त्याला ओळखलं जातं. त्याचबरोबर शेतकऱ्याचा मित्र म्हणून देखील त्याला संबोधलं जातं, कारण पिकांचा नाश करणारे उंदीर व घुशी यांना ते मारून टाकतात आणि म्हणूनच त्यांच्या प्रती आभार व्यक्त करण्याकरिता नागपंचमी ही प्रथा प्रचलित झाली, ज्या दिवशी नागांची सुरक्षा करण्याचा संकल्प देखील केला जातो. तसंच अनंत, वासुकी, शेष, पद्मनाभ, धृतराष्ट्र, कंबल, तक्षक, शंखपाल आणि कालिया या 9 जातीच्या नागांची आराधना केली जाते. आणि अनंत वासुकी शेषम पद्मनाभाम च कंबलम शंखपालम धृतराष्ट्राय च तक्षकम कालियम तथा यतानी नवनमानी नागानाम च महात्मनाम सायं काले पठे नित्य प्रातः काले विशेषतः तस्मै विषभयं नास्ति सर्वत्र विजयी भवेत हा मंत्र म्हटला जातो.